हा, व्हिडिओ कॉल. अ दुकानदार, ठेलेवाले.
ठेलेवाले.
ठेलेवाले, आम्हाला टमाटे द्या ना पावचल. आमचे ठेलेवाले टमाटे देते ना, होय ना इकडं तू. अरे ते ठेलेवाले टमाटे देतोय ना तेव्हा घे घे घे, टमाटे घे ना. किती रुपयाचे झाले तेवढे? हा, चाळीसचे. अं, वीस रुपयाच्या मिरच्या पण द्या. हम्म. अरे मिरच्या दिल्या होत्या का तुम्ही आधीच? कशाला टाकती ग, कशाला टाकती मिरच्या? आणि आम्हाला एक भोपळा पण द्या बरं. हम्म. मग भोपळा द्या. कोबी, तो कोबी. भोपळा तिकडं पडलाय माग. काय ठेलेवाले काही कळा ना मला. तो कोबी आहे, कोबी. हम्म. मग भोपळा आहे त्याला कोबी म्हणे. हा हा, दे बरं भोपळा. अरे तो कोबी आहे. हा, भोपळा हा आहे बघ माझ्या हातात. कोबी पण देतो का? ठीक आहे. अजून? हा, दे ना मिरच्या पण. खाऊन घे ना बच्चा. का बरं? हम्म, मिरच्या किती रुपये झाले आमचे सगळे एवढ्याचे? हा, टंग. बस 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 बस. हा, किती रुपये झाले बा आमचे? एवढे सगळं चाळीस रुपयाला का? कोण ती? काय नाव तिचं?